गुन्हेगाराकडून तब्बल दोन लाखाच्या आठ मोटरसायकली पोलिसांनी केल्या हस्तगत. धुळे स्थानिक गुन्हे शाखेनं अट्टल दुचाकीला चोरट्याला अटक करत त्याच्याकडील सव्वा दोन लाख रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त करण्यात आल्या. गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील, राहणार मोहाडी, धुळे असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. धुळे गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार यांना चोरट्याबाबत गोपनीय माहिती मिळाली की एका संशयित देवपूर भागात असलेल्या अजय लॉन्स परिसरात संशयितरित्या फिरत आहे. या माहितीच्या आधारे श्रीराम पवार यांनी आपल्या पथकाला त्याला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या आठ दुचाकी काढून दिल्या. यामध्ये धुळ्यातील चाळीसगाव रोड, देवपूर, शिरपूर, मुंबई police ठाणे हद्दीतील चार दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून अन्य चार दुचाकींबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. आरोपी गोपाल उर्फ भुऱ्या पाटील हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात धुळे, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरच्या police ठाण्यामध्ये चोरीसह घरफोडीचे दहा गुन्हे दाखल आहेत.
Chalisgaon road police station, Dhule जिल्हा, सी आर नंबर सात ऑब्लिक पंचवीस यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याक याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर व्हेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली. खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण आठ मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी आठ म आठ मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड police स्टेशन, दुसरं देवपूर police स्टेशन, तिसरे शिरपूर शहर police स्टेशन आणि चौथं पंतनगर police स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे. तसेच सदर आरोपी याने अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का, त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का, याचा तपास सुरू आहे. सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण दहा गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
Loknayak news.